हाय हॅलो नमस्कार. तर मैत्रिणींनो, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण ना सुंदरशी रांगोळी पाहणार आहोत. आपण ज्या दारासमोर काढतो खूप सुंदर दिसते किंवा एखादा मस्त असा आपल्याकडं कार्यक्रम असेल, आता असते हळदी कुंकू वगैरे असतात, तर म्हणतो ना आपल्या साईडला जागा असेल तर दाराच्या साईडनी आपण भिंतीच्या साईडनी अशी रांगोळी काढू शकतो. एकदम साधी सिंपल आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तर नक्की तुम्ही रांगोळी कशी वाटली ते तुम्ही ना कमेंटमध्ये सांगत जा. तर आता ही रांगोळी आहे ना खूप साधे साधे सिंपल तुम्ही पाहिले असेल. मी बॉटलच्या साह्याने ते एक एक रांगोळीचे टिपके मारून घेतले. त्याच्यावरती पेनाने पहा राऊंड फक्त एका झाकणने प्रेस करायचे, म्हणजे गोल आकाराचे होतात. आणि मग आपल्याला ना त्याच्यामध्येच छोटे छोटे पेनाने फक्त राऊंड करत जायचे. मग मध्ये हे कोणताही कलर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जो आवडतो तो इथे कलर तुम्ही भरून घ्यायचे. खूप दिसायला सुंदर रांगोळी दिसते. तुम्ही खूप साऱ्या ना माझ्या रांगोळीच्या व्हिडिओना खूप सारा प्रेम आणि पाहिला तर त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि असेच ना पुढे तुम्ही रांगोळीचे व्हिडिओ पहा. तुम्हाला साधे सिंपलने झटपट रांगोळी तयार होणारी मी रांगोळी दाखवणार. एकदा तुम्ही डिझाईन पाहिलीत ना तुमच्या नक्की लक्षात राहील आणि तशीच तशी काढायला ना आपल्या दारासमोर साधी सिंपल रांगोळी खूप सुंदर वाटते. तर नक्की तुम्ही ना या आता हळदी कुंकू असेल तेव्हा किंवा इतर वेळेला आपल्या दारासमोर अशी रांगोळी काढून पहा. तुम्हाला जे हवे ते कलर तुम्ही इथे साधे सिंपल भरून घ्यायचे आहेत. आपल्याला कोणताही बाकीचे एखादी डिझाईन करण्यासाठी लागणार नाही. तर एकदम मस्त असे इथे आहेत ना मला जे हवेत ते कलर मी भरून घेतलेत. कारण जे आता इथे माझ्याकडून ना डबल कलर पडला तर असं दोन ठिकाणी झालं, कारण मुलगा आहे ना काय बहीण फेकत होता, तर त्यामुळं कसं लक्षात येत नाही आपण कोणता कलर टाकतोय. पहा दोन रेड कलर दोन झाले ठिकाणी आणि दोन ठिकाणी असे पिंक कलर झाले. तर त्यामुळं मला नंतर माझ्या लक्षात आलं, पण पहिला पिंक कलर होता तो मी एक काढून घेतला आणि मग तिथं एक कलर भरून घेतला. तर अशा पद्धतीने. आणि हे बॉटलचा उपयोग मी तुम्हाला आधीचा व्हिडिओ टाकला आहे, तर नक्की तुम्ही पहा कशा सुंदर अशा बॉटल्स आपण आपल्या घरच्याही अशा तयार करू शकतो आणि मस्त अशा यूज होतात. आणि हे जे आपण राऊंड केले त्याच्यामध्ये छोटे छोटे कलरचे टिपके, म्हणजे त्याच्यामध्ये ना व्हाईटमध्ये पिवळा कलर खूप सुंदर दिसतो अशा रांगोळीमध्ये. तर नक्की तुम्ही करून पहा. आपण काहीही वापर केला नाही, एक पेन एक काडी यांचाच वापर केला आहे. आपल्याला इथे जास्त काहीच लागलं नाही. तर या पद्धतीने ना वरती जो आपण टिंब दिलं आहे ना, रांगोळीचा टिपका उठवलं आहे ना, तर तो जर थोडासा मोठा काढायचा, कारण आपण ज्या वेळेला काडीने त्याला जे खालच्या साईडला डिझाईन करणार आहोत ना, ती मस्त अशी वरून खालपर्यंत आली पाहिजे या पद्धतीने. तर मी पाहत जे टिंब मारते दोन साईड, ते दोन छोटे आहेत आणि एक वरचा आहे ना तो मोठा आहे, कारण उठून दिसली पाहिजे रांगोळी या पद्धतीने आपल्याला टाकायचे. आणि दिसायला जरी वाईट दिसत असेल ना, त्याच्यात आपण कोणताही कलर नाही ना भरला तरी दिसायला खूप सुंदर दिसते. तर अशी आपली रांगोळी. आणि तुम्हाला कशी रांगोळी वाटतात त्या पण तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तुम्हाला कोणत्या याच्यापैकी रांगोळी आवडली तर तेही सांगा. तर असं आपण ना पेनाचा जास्त वापर केला आहे किंवा अगरबत्तीची काडी, पेन कोणताही तुम्ही वापर करू शकता. मी तुम्हाला पुढे दाखवलं आहे की पेनाचा किंवा अगरबत्तीचा वापरही तुम्ही ह्या डिझाईनसाठी करू शकता. इतके सोपे असे डिझाईन तयार होते. पहा इथे आपण अगरबत्तीच्या काडीनेही बनवतो आहे, तर तो फुल तसाच तयार होतो आहे जसा आपण पेनाने केला ना त्याच पद्धतीने याचाही फूल तयार होतो आहे. आणि इतकी साधी सिंपल आणि मस्त अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. तुम्हाला आवडली का रांगोळी? तर पहा किती सुंदर दिसते आणि अशी दारामध्ये काढली ना एकदम भारी वाटते. जरी आपल्याला खूप मोठी काढायची असेल ना, जे आता आपण कलरची फुलं वरती काढली ना ती नाही काढली आणि फक्त ही व्हाईट कलर आणि जे कलर आपण भरून केलेत नाही इकडले तेवढीच रांगोळी काढलीत ना तरी खूप सुंदर वाटेल. ते कलर जे आपण वरतून आता जे पेन पेन्सिल वापरली ना तर ते नाही भरले ना तरी चालेल, पण ही झटपट झटपट करत गेलात ना तर खूप होईल. कारण तुम्हाला डोरला एखादे किंवा समजा भिंतीच्या साईडनी सजावटीसाठी काढायचे असेल ना तर मग हे कलर जे आहेत ना ते नाही टाकलेत तरी चालणार आहे. पण हे बाकीचे कलरमधले केले ना आपण तीच केले तरी.